विचार.
आजी वनात गेली, तीन भाकर सोबत घेऊन गेली. दोन आजीने खाल्ल्या तर एक कोणा खाल्ली?
आजी वनात गेली, तीन भाकरी सोबत घेऊन गेली, दोन आजीने खाल्ल्या, एक कोणी खाल्ली?
तीन भाकर दोन आजीने एक कोणा खाल्ली?
ओके, बस. कोण सांगता याचं उत्तर? अच्छा, शेअर केलं का एकमेकांनी मैत्रिणी मैत्रिणीमध्ये? अच्छा, सांग बरं अभिषेक जाधव. हा, कुत्र्याला दिली, कुत्र्याला दिली. ओके, नाही, ते कोड आहे, कोड, त्याचं उत्तर द्यायचंय. हा, तू सांग रे गणेश तांदळे. तशीच घरी आणली असेल. बर बर बर, ठीक. काय मला पण नाही समजलं काय कोड आहे नेमकं. हा, तूच सांगू बरा, काय उत्तर आहे सांग.
नातीने खाल्ली. आजी व नात, आजी व नात.
म्हणजे काय आजी? हा, राईट, भारी होता. आजी व नात वनात गेली, तर मग तो काय व आजी व नात म्हणजे फास्ट. आजी व नात म्हणजे दोन आजीने खाल्ली आणि एक कोणी खाल्ली? व्हेरी गुड, छान छान प्रश्न होता.